मित्रांनो, जय जिजाऊ. अ, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गेल्या काही वर्षांपासून सांस्कृतिक आणि धार्मिक दहशतवाद पसरविण्याचं, जाणीवपूर्वक पसरविण्याचं काम काही घटकांकडून गेली अनेक वर्ष ते होत आहे. म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीही ते होत होतं आणि स्वातंत्र्यानंतरही ते होत होतं. अ, सातत्यानं ते घडतं आहे किंवा होतं आहे. अ, कुठला तरी एखादं विधान करायचं किंवा कुठला तरी एखादा अ, वाद उत्पन्न करायचा आणि लोकांना आपसात क्रिया प्रतिक्रिया देण्यासाठी किंवा रस्त्यावर उतरण्यासाठी मग मजबूर केलं जा करायचं. हा उद्योग काही लोकांकडून गेली अनेक वर्ष सुरू आहे. स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्या लोकांचं काडीचंही योगदान नव्हतं किंवा तिळमात्रही योगदान नव्हतं, ज्यांनी चातुर्वर्स वर्ण व्यवस्था ही अ, पोसली आणि वर्षानुवर्ष लोकांना आपल्या बौद्धिक गुलामगिरीत ठेवलं, तीच लोक आता पुन्हा एकदा हाच सांस्कृतिक धार्मिक दहशतवाद निर्माण करून तुम्हाला आम्हाला पुन्हा एकदा बौद्धिक गुलामीच्या खाईत लोटत आहेत. काल परवा सरसंघचालक मोहन भागवत यांनी एक कार्यक्रमादरम्यान विधान केलं की छत्रपती शिवाजी महाराज जी दुर्गराज किल्ल्यावर, रायगड किल्ल्यावरील त्यांची जी समाधी आहे, तर त्या समाधीचा शोध हा टिळकांनी लावला आणि पुन्हा त्याला जोड अशी दिली की यासोबतच त्यांनी शिवजयंती उत्सव सुद्धा सुरू केला.
जाणून बुजून काहीतरी एक बहुजन महापुरुषांच्या बाबतीत स्टेटमेंट करणे आणि समाजामध्ये वादविवाद निर्माण करणे, तेढ निर्माण करणे अशा प्रकारचं कृत्य ही संघ भाजपची मंडळी सातत्यानं करत असतात. आणि मोहन भागवत यांनी सुद्धा याच अनुषंगाने ते स्टेटमेंट केलं आणि यामुळे समु समस्त फुलेप्रेमींच्या, बहुजन विचारसरणी मानणाऱ्या आमच्या सगळ्यांच्या भावना या माध्यमातून दुखावल्या आहेत.
म्हणजे लोकांना जे काही समाजामध्ये अशी बरीच घटक असतात की ज्यांना ह्या गोष्टीची फारशी माहिती नसते आणि कुठेतरी त्याच्यामध्ये एखादी अशी अशी पुडकी सोडून द्यायची आणि मग लोकांना कामाला लावायचं. म्हणजे विधान करणारे ते असतात आणि त्याच्यासाठी भांडणारे तुम्ही आम्ही असतो. तुमची आमची बहुजनांची मुलं माणसं असतात. ह्या उद्योगाशी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतोय आणि देशाचे पंतप्रधान त्याबद्दल माफी मागतात आणि माफी मागत असताना अकारण त्याच्यासोबत सावरकरांचा सुद्धा उल्लेख करतात. मोहन भागवत टिळकांचा उल्लेख करताना म्हणजे टिळक हे मुळात बहुजन द्वेषी होते का शिवरायांचा द्वेष करणारे होते हे वेगळं सांगायची गरज नाही. अख्ख्या भारताला, पूर्ण जगाला माहिती आहे की सर्वप्रथम अठराशे एकोणसत्तर मध्ये महात्मा फुल्यांनी काट्याकुट्या झुडपं तोडत त्या वाट त्याच्यातून वाट काढत छत्रपती शिवरायांची समाधी पहिल्यांदा शोधून काढली.
ती साफसफाई करून स्वच्छ करून तिच्यावर पहिल्यांदा फुले वाहिली आणि पहिल्यांदा शिवजयंती साजरी केली. महात्मा फुल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजावर प्रदीर्घ असा पोवाडा लिहिला जो आतापर्यंत त्यानंतर कुणी लिहिला नाही. हे सगळं तुम्हाला आम्हाला सर्वश्रुत असताना
की हा तुमचा बाप आहे, त्याची जयंती साजरी करायला सुरुवात केली. परंतु वेगवेगळ्या महापुरुष, बहुजन महापुरुष आणि बहुजन राष्ट्रसंतांच्या बाबतीमध्ये आर एस एसची मंडळी ही काही ना काही बरळ ओकत असते. त्याचाच एक भाग म्हणून आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा एका कार्यक्रमामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढल्याचा एक शोध लावला. खऱ्या अर्थानं नवीन येणाऱ्या पिढींच्या समोर प्रश्न निर्माण व्हावा, साशंकता निर्माण व्हावी आणि नवीन येणाऱ्या या पिढीला पूर्णपणे या विचारापासून दूर ठेवावं, अशा प्रकारचा पद्धतशीर प्रयत्न ही आर एस एसची मंडळी सतत करत असते.
ज्या महात्मा फुल्यांना क्रांतीचे जनक मानलं जातं, त्यांना सूर्याची उपमा दिली जातं, क्रांती सूर्य म्हटलं जातं, शिक्षणाचे ते आद्य जनक आहेत आणि शिक्षणाची खरी सुरुवात त्यांनी केलेली असताना आमच्या डोक्यावर लादलं जातं की पाच सप्टेंबर हा वेगळ्याच शिक्षकाच्या नावानं कुठेतरी तो दिवस साजरा केला जातोय. आणि ह्या गोष्टी केवळ निषेधापुरत्या मर्यादित नाहीत, तर ही लोक जाणीवपूर्वक तुमच्या आमच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करतात. महाराष्ट्रामध्ये.